Pandharpur people's आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण विठ्ठल मूर्ती संरक्षक श्री प्रल्हाद महाराज बडवे यांच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त अ, त्यांच्या घरामध्ये आलेले आहोत. तर तिथल्या महाराज लोकांशी व तिथल्या पुजाऱ्यांशी आपण अ, बोलूया.
नमस्कार, अ, माझं नाव सिद्धार्थ बडवे, गोपाळ बडवे हे माझे काका आहेत. आम्ही पुण्याला असतो आणि आमचे काका आणि आमचे सगळे अ, इकडचे पंढरपूरचे मंडळी ही अ, वारसा आज नव्वद वर्ष चालवत आहेत, याचा खूप अभिमान वाटतो. आणि आम्ही प्रल्हाद महाराजांचे वंशज आहोत याचा खूप अभिमान वाटतो, कारण महाराजांच्या काळात ज्यांनी कोणी मूर्ती वाचवली किंवा अ, संरक्षण केलं हे आमच्याच अ, प्रल्हाद महाराजांच्या काळात आणि त्यांनी हे सगळं अ, केलं याचा खूप अभिमान वाटतो. आणि दरवर्षी आम्हाला ते खूप आग्रहाने इथं बोलवतात आणि आम्ही खूप उत्साहाने इथं हे सण साजरा करायला येतो आणि वारकऱ्यांची सेवा करायला पण आम्हाला मिळतं. याबद्दल मी खूप आभारी आणि दरवर्षी मी येईन हे मी नक्की अ, निश्चय करीन.
रामकृष्ण हरी. श्री ताकपिठे विठोबा मंदिर येथून दरवर्षीप्रमाणे परंपरेने सद्गुरू हरिभाऊ महाराज बडवे यांनी घालून दिलेली ताकपिठे विठोबा भक्ताकरता इथं ताकपिठे विठोबा ताकपीठ खाण्याकरता इथं संत रमाबाई करता आला आणि त्या रमाबाईच्या घरातून ताकपिठे विठोबाच्या घरातून दरवर्षी भक्त शिरोमणी ज्यांचं भागवत भगवंत ऐकत होते, ज्यांचं भागवत साक्षात भगवंत त्यांच्याबरोबर बोलत होते, असे संत प्रल्हाद महाराज बडवे यांच्या पुण्यतिथीनिमित्त सद्गुरू हरिभाऊ महाजन बडवे यांनी सुमारे नव्वद वर्षापूर्वी या दिंडीची सेवा श्री गोपाळ काका बडवे यांच्या मातोश्रींच्या सांगण्यावरून, त्यांच्या वडिलांच्या सांगण्यावरून आणि या सर्वांनी मिळून आणि सर्व बडवे समाजाच्या सर्व मंडळींनी मिळून इथून दरवर्षी सेवा चालू केलेली आहे. आणि आनंद याचाच वाटतो की ही चालू केलेली सेवा आज तागायत ज्या गावांनी चालू केली, जे गाव आज तागायत परमार्थिक सहकार्य करतात, अशी गावं प्रल्हाद महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्तानं दरवर्षी आमचं कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील तांबूरवाडी हे गाव, त्यालाच लागून असलेल्या जेटेवाडी नरेवाडी हे गाव, या गावची लोक दरवर्षी या परंपरेला ही परंपरा सांभाळतात. म्हणून भाविकांची सेवासुद्धा आम्हा सर्व बडवे कुटुंबाकडून होते, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो.
आमचं गाव तांबूळवाडी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. ह्या जिल्ह्यातून आम्ही माघवारीच्या वारीसाठी येतो. पण आम्हाला एक भाग्य लाभलेलं आहे इथं श्री प्रल्हाद महाराज बडवे यांच्या पुण्यस्थितीचा आम्हाला आनंद मिळतो आहे. त्यांची सेवा करण्याचं एक आम्हाला भाग्य मिळालेलं आहे. ते भाग्य आमच्या गाववाल्यांच्या कृपाआशीर्वादाने आम्हाला मिळालेलं आहे.
तुम्ही संत संगा घरी आणिले रुक्मिणी पांडुरंगा, जिने दाविली ही अशी भक्ती लीला, नमस्कार माझा रमा माऊलीला. रमाबाई धावा तुझाई कोणी गे, परब्रह्म आले घरी धावूनी गे, कुठे प्रेम पाना सख्या विठ्ठलाला, नमस्कार माझा रमा माऊलीला. बोला पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत एकनाथ महाराज की जय, भक्त शिरोमणी प्रल्हाद महाराज की जय.
वा मा जगत प्रल्हाद.